तर नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5चा ग्रँड फिनाले आता काही तासांवरच आलेला आहे. या सीझनच्या बिग बॉसने प्रचंड TRP मिळवलेला आहे मित्रांनो, कारण एवढे वोटिंग सुरू आहेत बिग बॉसमध्ये फायनल कंटेस्टंटसाठी की शोचा TRP 5वर येऊन पोहोचलेला आहे. तर मित्रांनो, यंदाच्या सीझनमध्ये गावातून, खेडेगावातून सुद्धा प्रेक्षक इतक्या मोठ्या प्रमाणात बिग बॉस बघत आहेत, कारण बिग बॉसमध्ये सूरज चव्हाण अगदी छोट्याशा खेडेगावातून आलेला आहे. त्यामुळे सूरजला वोटिंगसुद्धा दमदार सुरू आहे, कारण महाराष्ट्रातून आणि गावांमधून, खेडेगावातून प्रेक्षकांसाठी सूरज चव्हाणला भरपूर सपोर्ट मिळत आहे. तर मित्रांनो, सतत वोटिंग ट्रेंड्समधून पहिल्या नंबरला येणारा सूरज चव्हाण खरंच बिग बॉसची ट्रॉफी जिंकू शकतो का, हे आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आत्तापर्यंतच्या बिग बॉसच्या एविक्शनमधून आपल्याला एक गोष्ट नक्कीच समजली आहे, ते म्हणजेच बिग बॉस फक्त वोटिंग ट्रेंड बघून सदस्याला बाहेर करते असे काही नाहीये. याचे एक चांगले उदाहरण म्हणजेच पॅडी दादा, कारण घरात एकूण 8 सदस्य जेव्हा बाकी होते तेव्हा सुद्धा नंबर 5ला म्हणजेच टॉप 5वर असणारे पॅडी दादा यांना बिग बॉसने घराबाहेर काढलेले. याचे एकमेव कारण म्हणजेच बिग बॉस फक्त वोटिंग ट्रेंड्स बघत नाहीये, तर कोणी किती कंटेंट दिलाय हे देखील बिग बॉसचे मेकर्स बघत आहेत. तरी मित्रांनो, सूरजच्या सपोर्टरसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण सूरजला एवढे जास्त वोट्स मिळत आहेत की सध्या सूरजच्या आसपास सुद्धा दुसरा कोणता सदस्य नाहीये. कारण जर सूरजच्या खात्यात 40% वोट्स आहेत तर बाकी सर्व सदस्यांना मिळून एकूण फक्त 60% वोट्स मिळत आहेत. आणि आतापर्यंत सगळ्यात बिग बॉस सीझनचा रेकॉर्ड आहे की ज्या सदस्याला भरपूर जास्त वोट्स मिळतात तो सदस्य बिग बॉसची ट्रॉफी जिंकतो. तर मित्रांनो, तुमच्या मते कोण बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार हे तुमच्या आवडत्या फायनल कंटेस्टंटचे नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे सूरजचे समर्थक नक्की ह्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा. तसेच चांगले व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट नक्की करा.